आज काँग्रेस जे आहे आपल्या प्रचार यात्रेला सुरुवात करत आहे, काय म्हणतात?
येरखेडा नगरपंचायतमध्ये काँग्रेस पक्षाचे सर्व अध्यक्षपदाचे उमेदवार सुमितजी रंगारी आणि सर्व 17 नगरसेवकाचे उमेदवार त्या ठिकाणी लढत आहे. येरखेडा ग्रामपंचायत नागपूर जिल्ह्यामध्ये अत्यंत महत्त्वाची आहे. ह्या गावामध्ये माझे वडील स्वर्गीय यादवरावजी भोयर 10 वर्ष आमदार राहिले आणि गेल्या 15 वर्षापासून 15-20 वर्षापासून सातत्याने काँग्रेस पक्षाचा समर्थित सरपंच या ठिकाणी निवडून येत आहे. मागच्या 2 वर्षा अगोदरही आपल्या ग्रामपंचायतच्या निवडणुका झाल्या होत्या आणि त्यामध्ये जे सरिताताई रंगारी या सरपंच रुलिंग सरपंच होत्या आणि कुठेतरी कटक कारस्थान करून येरखेडा ग्रामपंचायत बरखास्त केली, नगरपंचायत केली. नगरपंचायत करण्याबद्दल आमचा कधी वाद नव्हता आणि विकासाच्या दृष्टिकोनातून अनेक विकासाचे कामं मी जेव्हा जिल्हा परिषदचा अध्यक्ष होतो तेव्हा अनेक विकासाचे कामं या गावामध्ये घडून आणले. परंतु जे सत्ताधारी आमदार भारतीय जनता पार्टीचे मार पोंगा घेऊन सांगत आहे, 20 वर्षामध्ये येरखेड्यामध्ये कोणताही विकासाचे काम त्यांनी केले नाही. सातत्याने 25 वर्ष झाले या भागामध्ये भारतीय जनता पार्टीचा आमदार त्या ठिकाणी काम करते, परंतु येरखेडा गावाला जाणून बुजून डावलण्याचं काम अनेक वर्षामध्ये त्यामध्ये केलेलं आहे. आणि सातत्याने एक दलित सरपंच असताना 2 वर्ष 3 वर्ष बाकी असताना हेतू पुरस्कार मागच्या विधानसभेच्या अगोदर मी जेव्हा उमेदवार होतो त्यामुळे हेतू पुरस्कार येरखेडा ग्रामपंचायत बरखास्त करून नगरपंचायत केली. परंतु आता आम्ही नगरपंचायत केली याचं स्वागत करत आहे. परंतु येणाऱ्या दिवसामध्ये आम्ही नगरपंचायतचा विकास आम्ही काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी करणार आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये एक वर्षापासून ते नगरपंचायत झाली तेव्हापासून ह्या संपूर्ण गावामध्ये भारतीय जनता पार्टीचे लोक ठेकेदारी त्या ठिकाणी करत आहे. आज तुम्ही पाहिला जेवढे उमेदवार आहे नगरपंचायतमध्ये आहे सर्व ठेकेदार वृत्तीचे आहे. 5 कोटीचा फंड आला होता, नगरपंचायत झाल्यावर शासनाच्या माध्यमातून 5 कोटीचा फंड येते आणि तो 5 कोटीचा फंड आल्यानंतर यांनी 5 कोटीचा भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार आहे याच्यात वाटप केलं आणि 20% ते 25% कमिशन खाऊन ह्या येरखेडा गावाचा बंट्याधार करण्याचं काम भारतीय जनता पार्टीने त्या ठिकाणी केलेलं आहे.
येरखेडाच्या लोकांना जर पट्टे वाटप हवेत किंवा घरं पाहिजे, पक्के घरं जर पाहिजे तर महसूल मंत्र्यांनी वादा केलेला आहे की मला मतं द्या, म्हणजे भाजपला मतं द्या, अन्यथा हा विकास होणार नाही. काय म्हणतो?
भारतीय जनता पार्टीच्या पालकमंत्र्याला मी सांगतो, 20 वर्षापासून महादुल्यामध्ये यांची सत्ता आहे, तिथच्या लोकांना जाऊन विचारा तुम्ही, एक तरी पट्टा महादुल्यात दिला का? 20 नगरपंचायत स्थापन करण्याचं काम त्यांनीच केलं. येरखेडा गावामध्ये नगरपंचायत केली, कोराडी गावाचे 2 तुकडे केले, कोराडी ग्रामपंचायत अलग केली, पांझरा अलग केली. ज्या ज्या ठिकाणी नागपूर ह्या विधानसभेमध्ये त्यांनी नगरपंचायत केली आहे, भ्रष्टाचाराचा अड्डा म्हणून त्या ठिकाणी प्रसिद्ध झाला.
बेसा बेलतरोडी असो, खरबे बहादूर असो, हुडकेश्वर नरसाळा असो का बिडगाव असो, ह्या ठिकाणी यांनी नगरपंचायतच्या नावावर भ्रष्ट कारभार त्या ठिकाणी केला. येरखेडा गावाचा विकास करून राहिले, हे विकास करू शकत नाही, मी 100% गॅरंटी सांगतो. म्हणून येरखेडावासियांना माझी विनंती आहे, ह्या फोकणारी आहे भारतीय जनता पार्टीच्या तुम्ही त्याच्या तालनीत जाऊ नका. येरखेड्याचं स्वर्गीय यादवराव भोयर साहेबांचं नाव जिवंत ठेवण्यासाठी आपण काँग्रेस पक्षाच्या सर्व उमेदवारांना निवडून देण्याचं काम आपण केलं पाहिजे.
मंत्र्यांनी म्हटलं आहे की बा पट्टे वाटप करायचे असेल, पाहिजे असेल पट्टे आणि प्लस पक्के घरं जर पाहिजे असेल तर भाजपला मत करा, तुम्ही काँग्रेसचे उमेदवार आहात.
सर्वात प्रथम मी नगरपंचायत येरखेड्याच्या अध्यक्षपदासाठी उभा आहे आणि मी आपल्या येरखेडावासियांना सर्वांना विनंती करतो की काँग्रेस पक्षा मला आणि माझ्या पूर्ण पॅनलला भरघोस मतांनी निवडून द्या. पालकमंत्री श्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्याबद्दल बोलायचं म्हणजे पूर्ण आश्वासन देतात ते, फक्त पट्टे वाटप काही झाले नाही आहेत आमच्या गावात आणि आमच्या गावात रोज रोज येऊन लोकांना फक्त ते सांगून राहिले, धमकून राहिले की भारतीय जनता पार्टीला वोट द्या नाहीतर मी कामं नाही करणार, असं ते आपल्या माईकमध्ये स्पष्टपणे म्हणून राहिले. मी असं सांगतो की नगरपंचायत ही सक्षम आहे आणि नगरपंचायत शासनामार्फत जो काही फंड येईल हा आपण आपल्या गावाच्या येरखेड्याच्या नगरपंचायत येरखेड्याचा विकास करून एवढंच बोलतो.